नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये खरं सांगायचं असेल तर सेलिंग चालू झालेली आहे. ठीक आहे, गॅप डाऊन झाला मार्केट आणि त्याच्यानंतर जेव्हा मार्केट गॅप डाऊन होतं ना, ही परफेक्ट आहे. आपण काय म्हणू शकतो, व्यवस्थित सेटअप. लक्षात घ्या, गॅप डाऊन मार्केट झालं की लगेच सेल करायचं नाही. गॅप डाऊन झाला, त्याच्यानंतर थोडाफार पुलबॅक आला, होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता. ठीक आहे, कोणत्या रेंजच्या वरती बघा पुलबॅक आला, इथे रिजेक्शन घेतलं 48,400, त्याच्यानंतर जवळपास 48,100च्या आसपास सपोर्ट घेतला, परत बाउन्स बॅक झालं. मग थोडक्यात का वर जाण्याचा प्रयत्न केला, पण इथे बाईंगची रेंज होतीच. थोडं सांगायचं असेल तर बाय केला असेल काही फरक पडत नाही, मार्केट परत खाली होतं, असेल तुमचा हिट झालाच होता. जेव्हा दोन लोअर जवळपास दोन लोअर हायज बनले आणि एक लोअर लो बनला, जसा हा लोअर लो बनतो लक्षात घ्या ट्रेंड रिव्हर्स होतोय. इथे तुम्ही सेल जरी केला असेल काही फरक पडत नाही, एक ट्रेड तुमचा इथे लॉसमध्ये गेला. ठीक आहे, इथे सेल जरी केला असेल, इथे जरी असेल टाकून परफेक्ट ट्रेंड जो आहे हा कंटिन्युटीमध्ये बघायला मिळालेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता आपण उद्याचा विचार करूया. उद्यासाठी आपण काय एक्सपेक्ट करू शकतो बँक निफ्टीकडून? ऑलरेडी 48,000च्या रेंजच्या आसपास आलेलं आहे मार्केट. सो आता गॅप डाऊन ओपन होतं काय बघणं गरजेचं आहे आणि गॅप डाऊन झालं तर किती 47,800च्या आसपास कुठेतरी गॅप डाऊन झालं, इथून होल्ड केलं नाही आणि सरळ सेलिंगला तर बिंदास सेल करा. परंतु असा कुठेतरी एक विषय झाला तर थोडक्यात प्राईज ॲक्शन बघा. आता प्राईज ॲक्शन बघणं म्हणजे आता तुम्हाला थोडक्यात काही ट्रेड्स सांगितले इथे, त्याला म्हणतात प्राईज ॲक्शन बघणं. तसं प्राईज ॲक्शन व्यवस्थित तुम्हाला बघा आणि ज्यानुसार मार्केट जे आहे एक व्यवस्थित परफेक्ट डाऊन ट्रेंडचा विषय होत असेल, 15 मिनिटाच्या वरती जास्तीत जास्त मार्केट वॉच करा, जेणेकरून तुम्हाला कन्फर्मेशन चांगलं बघायला मिळेल, जेणेकरून तुम्ही इंटर होऊन चांगले ट्रेड्स काढू शकता. त्याचबरोबर मार्केट इकडून जर बाउन्स होण्याचा विषय होत असेल तर लक्षात घ्या, बाईंग रेंज आपली असणार आहे. सरळ सांगतो, बाईंग रेंज 48,200च्या वरती बाय करा, अन्यथा बाईंगचा विषय सोडून द्या. काय म्हणतोय मी, 48,200 म्हणजे ही जी रेंज आहे ही आपली बाईंग झोन आहे आणि त्यात 25 मुव्हिंग ॲव्हरेज आहे. या दोन गोष्टी आहेत, दोन कन्फर्मेशन गोष्टी आहेत. जर त्याच्यावरती मार्केट होल्ड करत असेल तरच ते करा, अन्यथा करू नका. नाहीतर केलात तर कसं होईल, थोडाफार तुम्ही म्हणाल सर तुम्ही ॲनालिसिस करता त्याच्यामध्ये आपल्याला लॉस होतो, असा विषय नाही आहे. सो आधीच तुम्हाला रेंजेस सांगून ठेवतो, ज्या रेंजच्यावरती तुम्ही परफेक्ट ज्या लेवलच्यावरती पकडण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपण थेट जाऊया निफ्टीकडे. निफ्टीचा विचार करता ओके, गॅप डाऊन झालं मार्केट 23,200च्या आसपास, त्याच्यानंतर थोडाफार पुल बॅक. तर बँक निफ्टीचा विषय म्हटलं तर पुल बॅक एवढा मोठा आला नव्हता, निफ्टीला पुल बॅक आला व्यवस्थित, एन पॅटर्न झाला इथे कुठेतरी. ठीक आहे, इथे जरी SL टाकला असता 1:1 टार्गेट छोटा तरी तुम्हाला बघायला मिळालेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता हा बाउन्स आहे, हा जो सेल झालेला आहे हा बाउन्स आहे, त्याच्यानंतर मार्केट सेलिंगमध्ये कंटिन्युटीमध्ये झालेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? उद्याचा विषय म्हटलं तर मार्केट होल्डिंगचा विषय आहे, 23,000च्या रेंजच्या आसपास बरोबर पोहोचलेला आहे, हे लक्षात घ्या. ती रेंज म्हणजे ही 23,000ची रेंज. जर 23,000च्या खाली मार्केट होल्ड करत असेल किंवा गॅप डाऊन ओपन होत असेल आणि टिकत असेल, डेफिनेटली ह्याच्या खाली तुम्ही सेल करू शकता. निफ्टी 50 किंवा फ्युचर जो आहे, ऑप्शन फ्युचर जो आहे हा बाय करू शकता, जेणेकरून तुम्हाला टार्गेट्स खालचे आरामात चांगले बघायला मिळू शकतात, हे लक्षात घ्या. 22,800चा पहिलं टार्गेट घ्या आणि ते प्रॉफिटसुद्धा बुक करा. तिसरे लेवल तोडलं तर मग तुम्हाला अजून सेलिंग बघायला मिळू शकते मित्रांनो, हे लक्षात घ्या. परंतु थोडाफार असा पुलबॅक आला, असा पुलबॅक येण्याचं म्हटलं तर बाय कुठे करू शकतात?
सरळ सरळ रेंज सांगू का, 23,200च्या वरती होल्ड करताच तुम्ही थोडाफार पुलबॅकमध्ये प्रॉफिट बनवा. बाय करताना थोडक्यात सांगायचं असेल तर विचार करून बाय करा, कारण कसं आहे होल्ड करण्याचा प्रयत्न केला, रिजेक्शन येईल, परत खाली येईल. लक्षात घ्या, एका झटक्यात तुम्हाला एक थोडीफार मोठी मुवमेंट बघायला मिळू शकत नाही. त्यामुळे 23,200 23,250च्या वरती होल्ड करत असेल तर तुम्ही बाय करण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता, हे लक्षात घ्या. परंतु रिजेक्शन झोन हा आहे 23,300 350च्या आसपास, त्यामुळे वरच्या दिशेने बाय केलात 50-60 पॉईंट वरच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकतात. ठीक आहे, समजलं आहे तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते ते तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.